Nalasopara पूर्वेच्या विजयनगर परिसरामध्ये एक्केचाळीस इमारतींचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला. एक्केचाळीस इमारतींपैकी सात इमारती या नोव्हेंबर महिन्यामध्ये तोडण्यात आल्या होत्या, तर इतर उरलेल्या चौतीस इमारतींचा प्रश्न आता प्रलंबित होता. तेवीस जानेवारीपासून पुन्हा एकदा या चौतीस इमारतींवर कारवाई सुरू झाली. ही कारवाई पुन्हा एकदा जोर धरू लागली आणि गुरुवारी या कारवाईला सुरुवात झाली. यावेळेस एक इमारत जी आहे ती नेस्तनाबूत करण्यात आली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मोठा पोलीस फौजफाटा, कर्मचारी मोठ्या प्रमाणात तैनात झाले होते. जवळपास शंभरहून अधिक पोलीस आणि शंभरहून अधिक कर्मचारी या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. महानगरपालिका प्रशासन, पोलीस प्रशासन एकत्रित येऊन ही कारवाई जी आहे ती करून घेतली आहे. परंतु एक वाजल्यानंतर जे आहे ते चर्चांना उधाण आलं होतं. ही कारवाई थांबते का किंवा स्टे ऑर्डर आलाय का, असे विविध चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्या होत्या. या ठिकाणाहून पोलीस फाटा जो आहे तो रवाना झाला. त्यामुळे कुठेतरी प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले होते की कारवाई पुन्हा एकदा थांबली आहे का. पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काय म्हटलंय ते पाहूया. ही कारवाई थांबलेली नाहीये, तर आजच्या दिवसामध्ये नागरिकांना घर रिकामी करण्यासाठी वेळ दिलेला आहे. काही ठिकाणी मटेरियल उचलायचं काम सुरू आहे, म्हणून कुठेतरी ही कारवाई जी आहे ती आजपुरती इथे स्थगित करण्यात येते आणि पुन्हा एकदा ही कारवाई उद्यापासून सुरू होणार आहे. काही ठिकाणी नेत्यांकडून जे आहे ते नागरिकांना भूल देण्याचा प्रयत्न सुरू होता. काही ठिकाणी नागरिक जे आहेत ते भूलथापा करत होते की कारवाई थांब थांबवेल किंवा थांबवू, परंतु तसं काही झालेलं नाहीये. तर आता अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कारवाई आजच्या प्रमाणेच उद्या सुरू राहणार आहे आणि अशा प्रकारेच पोलीस फौजफाटा जो आहे तो तैनात करून पुन्हा एकदा कारवाईला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊया अधिकारी यावेळेस काय म्हणतायत.
थांबलेली आहे, उद्यापासूनची कशी पद्धतीची रूपरेषा असणार आहे आणि आज दिवसभरात काय कारवाई झाली?
आज अ, सकाळपासून जी एक इमारत तुळसापरम होती, ते लोकं होती, ती खाली करताना थोडासा टाईम गेला, त्यामुळे कारवाई आता झालेली आहे. अजूनही त्यांचं काय चालू आहे मटेरियल काढण्याचं. आता उद्यापासून कारवाई सुरू राहणार आहे.
तर किती इमारती आहे त्यामध्ये?
आता ज्या टोटल एकेचाळीसपैकी आपण मागच्या वेळेला सात तोडल्या होत्या, आता आज एक तोडलेली आहे, आता तेहतीस शिल्लक राहिलेली आहेत. उद्यापासून एकतीस जानेवारीपर्यंत आम्ही क्लिअर करणार आहोत ते तोडायचं.
सर, कसा फौजफाटा असणार आहे, कशा पद्धती?
जसं आज तुम्ही बघितलं त्याच पद्धतीने फौजफाटा रोज राहणार.
सर, एक दिन में पिछली बार सात इमारतों को धराशायी किया गया था, लेकिन आज दिन भर में एक सिर्फ एक ही बिल्डिंग को तोड़ा गया है, तो इससे इसको क्या समझा जाए?
नहीं, वो वो टाइम कैसे बिल्डिंग खाली थी, आज के हिसाब से बिल्डिंग खाली नहीं, लोगों का सामान है वो निकालने के लिए टाइम दिया हमने, क्योंकि लोगों को सामान निकालने का टाइम तो देना पड़ेगा, उनका सामान है.
सर, इतने दिनों से नोटिस दी गई है, उसके बावजूद भी मनपा अभी तक ये इन घरों को खाली नहीं करवा पाई है।
तो अभी चालू है कार्रवाई, जो खाली करने का काम चालू है.
पुन्हा काही कोर्टात वगैरे गेल्यात असं कळतंय, तर ते नक्की अफवा आहे की खरं आहे?
नाही आपल्या नाही आपल्याकडे तसं काय आदेश आलेला नाही आहे.
ओके.